नाशिक शहरातील सिडको येथील डीजीपी नगर दोन अंबड परिसरामध्ये आज सकाळी धाडसी चोरी झाली. डीजीपी नगर दोन ते प्रणेश स्टॅम्पिंगकडे जाणाऱ्या रस्त्यावर आज सकाळी बॅचलर मुले राहत असलेल्या घरामध्ये एका चोरट्याने घरात प्रवेश केला आणि घरातून लॅपटॉप तसेच चोवीस हजार रुपये किमतीचा मोबाईल असे एकूण जवळपास एक लाख रुपयाचा चोरीचा माल चोरट्याने चोरून नेला. प्रसाद फेकडे यांचा लॅपटॉप पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा, सचिन पाटील यांचा चोवीस हजार रुपये किमतीचा मोबाईल, जवळपास एक लाख रुपयाचा माल चोरीला गेलेला आहे. दरम्यान या घटनेने आजूबाजूच्या परिसरातील दुकानदार, व्यावसायिक, रहिवासी यांच्यामध्ये घबराट निर्माण झालेली आहे. एक मित्र घरामध्ये बाथरूममध्ये स्नान करत होता तर एक जण झोपी गेलेला होता व एक मित्र बाहेर फेरफटका मारण्यास रस्त्यावर गेला होता. याच वेळेस चोराने, आपण सीसीटीव्ही मध्ये बघू शकतो, हा तो चोर आहे ज्याने लॅपटॉप तसे मोबाईल चोरून नेलेला आहे. अंबड पोलीस अधिक तपास करत आहे.